So hey guys, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि एक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास होणार आहे, कारण जे की आमची इंटर्नशिप चालते जी की मागे तीन महिने, त्याचा आम्हाला रिपोर्ट पण तयार करायचा आहे आणि उद्या आमची तिची व्हायवा आहे, जो की एक्सटर्नल येऊन आमच्या कॉलेजमध्ये आम्हाला काय ते प्रश्न विचारणार, आम्ही त्या इंटर्नशिप केलेले त्याच्याबद्दल काय काय ते सांगायचं आहे. आणि आता तो आप आमचा रिपोर्ट पण तयार नाही, त्याच्यामध्ये फक्त आता आमचा रिपोर्ट बऱ्यापैकी तयार आहे, पण तो अजून ज्या तीन चार पेजेस ॲड करायचे आहेत, जे की स- म्हणतात सगळे पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस पेजेसपर्यंत सगळ्यांनी तयार केला, पण तो आमचाच झाला फक्त सतरा पेजेसचा. मग आम्ही आता ते आता अजून तीन चार पेजेस ॲड करणार आहेत. त्यानंतर जे काय असेल म्हणजे झेरॉ आता ते झेरॉक्स करून त्याला बाइंडिंग करायचं आहे आणि त्यानंतर अनेक ती अनेक पोरग्याचं पण त्याला झेरॉक्स मारून आणायचं आहे. चला आता पहिला रिपोर्ट तयार करून घेऊया. आणि आता नाश्त्याला चाललो आहे, आता नाश्ता करून येणार, कारण रोज सकाळी भूक लई लागते, म्हणजे की मी आठला उठतोय, आठला म्हणजे लवकरच उठतोय आणि आठला उठून आम्ही नाश्त्याला जातो असं सांगायचं तुम्हाला. आणि त्यानंतर आता नाश्ता करून येऊया आणि काय असेल ते पुढं आपण तुम्ही नियोजन बघतच असाल पुढे. तर चला पहिला जाऊया नाश्ता करायचा, त्यानंतर आपण रिपोर्ट तयार करा बसूया आणि त्यानंतर जाऊन झेरॉक्स मारून घेऊन या. लई काम आहेत आज दिवसभर. आणि आज संध्याकाळी मेन फ्रेशर्स पार्टी आहे, तुम्ही कुठंही जाऊ नका, तुम्ही शेवटीची फ्रेशर्स पार्टी बघा. छक्क्या बघ की आता आता का
माझं पोरग आहे बरं का, माझं पोरग आहे, पोरग.
माझ्या चेहरा बघा कोण हे हे माझं पोरगा आहे की नाही बघा तुम्ही सरळ सरळ. काल गेलतो करण म्हणे तुझ्याकडे, माझं पोरग बघा माग, माझं पोरग माझं पोरग.
माझं पोरग आहे, माझं पोरग लक्षात ठेवा. माझं पोरग आहे.
तर मित्रांनो, हा विषय असा आहे की हे भरसं आमचं, हे त्याला आंघोळ त्याला मिठ्या मारायला, ते म्हणते याला खरकाड, हे खरकाड म्हणाले याला खरकाड. आणि याचे मोटिवेशन सॉन्ग बघितलं सकाळी तुम्ही मग हदरून जाता. सकाळ सकाळी अभ्यास करत बसलं, सकाळची नऊ वाजल्यात आणि उठल्या उठल्या अभ्यास आणि मोटिवेशन सॉन्ग. तर काय लाईव्ह आहे भावाची माहिती आहे, अभ्यास नुसतं दिवस दिवसभर अभ्यास. तर अभ्यास करू देत तो पण मोठा होऊ देत, आम्ही लॉगिंग करून आपण पण मोठं होऊया.
होय,
साहिल बघा.
बोला. आहे काय मी आज शेजारी ना.
लावा लावा
आम्ही लावा.
बस अभ्यासला इथं, बस बस बसायला अभ्यासला इथं जाय.
नाही नाही
मी अभ्यास बंद करतो बंद करतो बस.
ए बस रे बस, तुझी गाणी लाव तू,
नाही नाही नाही
तू लाव गाणी बंद,
गाणी लाव तू,
नाही नाही नाही
तुझी आई गाणी.
तुझी लाव ते
नाही.
बस इथं
आज सांस्कृतिक गाणे लाव. ते कुठले ते कर्मभूमी
ऐक, हे नको, हे नको, पण तुझा नको
बस इथं काय इथं बस इथं बस.
बस.
गाणं म्हणे, कॅमेरा चालू नाही, गाणं म्हणे.
ही गाणी
नाही पडताय.
लाव साहेब, तुझं लाव, तुझं लाव.
मी नाही, मी आता
मायभूमी ही कर्मभूमी जन्मभूमी आमची.
लाव लाव ती गाणं लाव, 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 गाणं लाव,
लावले भारी गाणं आहे ते. लाव तरी रांड्या लाव, तुझ्या पण असेल.
नाही जाऊ, अभ्यास करा जाऊ.
हा हा
व्हिडिओ चालू आहे, शांत
लाव ती गाणी.
लाव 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 की
अरे व्हिडिओ चालवायला काय होतं सायकल आहे ते दाखव ना तुझं.
नाही, मी नाही नाही.
लाव गाणं तर लाव, मग गाणं लाव की.
ऐक,
ए, जाणे सोड, आई पडत यार, बसतो मी खुर्ची.
बस इथं, बस इथं, हा बस इथं.
लाव ते गाणं लाव, माय मायभूमी गाणं लावायचं.
लाव लवकर लाव.
तुम्ही बसा, मी नाही लावणार.
याचा मोबाईल घे रे.
येस करणार तुझ्या
नाही नाही म्हणलो ना, नाही नाही म्हणलो, नाही म्हणलो ना.
लावणार का नाही सांग. लाव किती गाणं चांगलं आहे म्हणलं गाणं गाणं तुझ्यावर लाव.
बंद आईची गाणं सगळंच बंद आहे की रे याच्यात, वेळच चालू नाही.
मायभूमी कर्मभूमी.
तुम्ही काय अभ्यास करू दे नाही तर मला वाटतं नाही इथनं पुढे नाही जवळ नाही.
आता आम्ही नाश्ता करायला जाणार आहे.
आम्ही नाश्ता करतो
अरे लाव तुला
तुम्ही नाश्ता करा जाऊन काय करा, मी काय नाही नाही.
जा की मग, जा लवड्या. तो पण कॅमेरा माझा ए लवड्या इथं बसायला चाललं.
खुर्ची उडी मारली.
कट कट म्हणजे अभ्यास करा. तर फायनली मित्रांनो आता सगळा रिपोर्ट त्यांनी तयार करत बसलोय. हे सगळा रिपोर्ट त्यांनी तयार करायला आणि आता उद्या इंटर्नशिपची एक्झाम आहे. काय करायचं काय माहित नाही, काय विचारणार काय माहित नाही. बघूया आता काय होते काय विषय नाही. पहिला रिपोर्ट तयार करतो आणि झेरॉक्स मारून घेऊन येतो. पहिला रिपोर्टचं झेरॉक्स देणार नाही माझा मित्र. आणि आता बुलेटवर चाललो आम्ही. आता अजून एक मित्र आलाय, तो डिप्लोमा ड्रॉपआउट आहे आणि त्याला कमीत कमी जरा सात ते आठ घेते लागू दे थोडा, तो ऑल क्लिअर, परंतु आता आलाय दोन दिवस दोन दिवसासाठी आलाय, काल आज आणि उद्यासाठी. कारण इंटर्नशिप त्याला पण बोलून घेतलाय. आणि मस्त आता जाऊन आपण झेरॉक्स मारूया आणि जाऊया पहिला नंतर. दिस इज गाव. फायनली मित्रांनो आमचे रिपोर्ट सगळे तयार झाले. गर्दी येऊन दीड तास उभारलेला करून गेला, पायात वात आल्या. आणि आता आम्ही चाललो बाजारात मस्तपैकी मस्तपैकी बाजारात चाललो. काय नाही हा खायला घ्यायला चाललाय. जाऊया पहिला काय. तर ते
पतंजली फेसवॉशचा ग्लो लावली.
तुम्ही काय देणार आम्हाला यातलं? अहो कामगार काय देणार? अहो कामगार.
अरे बघ चेष्टा.
तर फायनली मित्रांनो, मी आता आलोय बाजारात. इथं मोठ्यानं बोलले की काला होईल बाजारात.
काय बाजारात बाजारात का माणसाचा आकार आहे का तुला?
ए आवरे
ए थांब रे,
ए गबरे जोडे ए आवरे पजाव चेष्टा.
काय काय रांड्याची शेता लावल्याची मात काय पाहिजे ती भरल्यात.
मग आपलं बाजार आपण आपण करायचं रे, असं काय लोकांना कशाला सांगायचं? आपली कामं आपण करायचं असतात, नाही तर
ते कुठे होतात? मी ऑडिओ व्हिडिओ काय कट करणार नाही आहे. काय पहिला सांगतो मी.
कधी जायला काय तर करायचं.
आजा चार दिवस झाला आंघोळ करा आणि बादली घेऊन जा.
लवड्या रोज आंघोळ करतो.
तोंड बघा आरशात लवड्या वर्षा पडेल.
हे त्याला सांग, मी फेसवॉश केल्याशिवाय उठत नाही, हातरून फेसवॉश होत नाही मला.
हम्म तुझं हातून तसं.
पांढरा फेस ते ना पांढरा फेशियल करतेस का नाही?
होय उठ आता. तिथं काय ॲक्शन करताना जपून कर. मी काय नाही कट करत, मी डायरेक्ट.
नाही, मला लाज नाही, मला काय म्हणणार
हां संपला. बाबांना बघितलं गेला, बाबा लाज करते घरात मग तुझं नसते मग बरं आहे.
बाबा आमच्या युट्यूब आणि इंस्टावर नसते,
<laughs> मम्मी बघेल, दादा बघते त्यांना.
कोणच नसते घरातला.
बघितलं तरी पण काय करणार?
हा बघितलं तर माझ्या शकत घरातलं मला म्हणणार
लाज घरा ऐकायलाच घरातले. अरे काळ्या बिट्यात बंडल उडत की जाऊया.
त्यांना विचार की पाहिजे.
आईचं फक लवड्या पळ शटर राहू देत.
उद्या तू आणशील सगळं टाकशील,
हा टाकशील तर आमच्या दोरीवर.
आम्ही कशावर वाळवायचे?
हा
सांग रे, बोल.
बोललास का नाहीस?
बोला की आता काय बोलू, मला गोळ्या आहेत होती.
मी बोलायचं आहे, तू बोल पुढे. गोळी कसली देऊ?
सरदर्द.
माझे हेजी खा गोळी घे एकदा माझ्या तिजोरमधली गोळी.
काय तुला
तर नमस्कार मित्रांनो, आता झाल्या आपल्या फ्रेशर्स पार्टी सगळ्या तयार झाल्या आणि बाजू तुम्हाला आवाज येत असेल सगळा तो फ्रेशर पार्टीचा आवाज आहे आणि गाणी बिणी जोरात वाजवल्यात. बघूया चला तिथे जाऊन काय विषय आहे काय नाही. आणि जरा माझा आवाज येत असेल तुम्ही इग्नोर करा आणि फक्त तुम्ही व्हिडिओ बघा, कसा वाटतो तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भाऊ माझ्याकडेच बघायला बघू नकोस काय बी नाही विषय. असे दोन तीन बॉक्स लावल्यात. कुठे चालेल? हां असे दोन तीन बॉक्स लावल्यात. उत्कर्ष पाटील, काळ्या मांड्या आणि हो विराज डोंगरे.
उत्कर्ष
पण नाव घेते तुला.
काय सुक्या पाटील,
टोपण नाव पप्पा म्हणते ते मला, टोपण नाव
सुक्या पाटील भाकऱ्या
द्यायची गाण.
लवड्या. मित्रांनो आता झाले माझे सगळे ते रिपोर्टिंग कंप्लीट करून आणि मी आता चाललोय फ्रेशर्स पार्टी चालू झाल्या. तुम्हाला गाण्याचा आवाज पण येत असेल तिथं जाऊया आणि बघूया फ्रेशर्स पार्टी कशी चालू आहे कशी नाही. एक माझा मित्र माझ्याबरोबर येत आहे आणि चला पहिल्यांदा जाऊन बघूया काय विषय. सगळे शिक्षक ते नेत्यात फ्रेशर्स पार्टी बघूया, आवाज बिवाज फुल आणि अजून कोण पण जमावे आणि पोरं सगळी जमावून घेतल्यात. मित्रांनो सगळे ते शिक्षक ते आल्यात. हे सगळा ऑडिओ व्हिडिओ आहे, तुम्ही त्याला दुर्लक्ष करा. हे वॉचमॅन आहेत, दोन वॉचमॅन आहेत, मध्ये दोन आहेत ते हॉस्टेलचे शिक्षक आणि बाजूला बसले ते एका शिक्षकांचं पोरग. आणि आता आपण हे सगळे चिमण्या मित्र माझी मित्रांचा रूम नंबर आलाय एकशे सत्तावीस कर्ण माने आणि नरराज कागिनकर. आपला मित्र तो का रे छक्क्या, आज त्यांचा व्हिडिओ घ्या. काय
काम करायला लागला उगे.
एकदा आणि एकदा काय
तू मेरे बच्चों की माँ बनना चाहते हो क्या?
इन कुत्तों के सामने मत नाच. इस भाई भाई इसको बहुत बड़ा गंदा एक इव्हेंट देने वाला हूँ.
अरे काय लावलंय यांनी?
तर मित्रांनो, त्यांना लावणी करा सांगितलं डान्स वरती. धन्यवाद धन्यवाद. मित्रांनो, मी आलतो आता माझ्या रूम मध्ये, कारण मी कपडे बिपडे चेंज करून आलतो, कारण ही कपडे जरा घामाचे आणि आता कपडे मला धुवा लागतात ते आणि घाम झाले तर धुवा लागणार परत आता, कारण मी दोन दिवस धरले इथे पावसाचा पण जास्त आहे. आणि आता जाऊया फ्रेशर्स पार्टीमध्ये आणि मस्त नाचूया, धुळा बिळा करूया. आणि तुम्ही पण बघा कशी नाचतात पोरं कशी नाही. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक पण करा. आणि चला पहिला जाऊया आणि बघूया काय नाच आता. मी पण आता चपला चपला काढून चाललोय आणि रूम मधल्या लाईट बंद करतो आता. आणि व्हिडिओ आवडत असेल तुम्ही नक्की बघा. माझ्या हातात कॅमेरा नसेल शक्यतो, कोणावर पण असेल तर व्हिडिओ बघा. आणि मी काय जास्त बोलणार नाही, तुम्हाला नुसतं डान्स दाखवणार. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब. ही सगळी माझी गँग. मित्रांनो, मी आता बसलोय मेस मेस मध्ये. आज बिर्याणी भात आहे, ह्यो रस्सा, ही वाटी सांडलं ते पण. आणि आता खाव्या मस्त. मी आता मित्र स्प्राईटची बाटल्या नाही गेला संपलं.
तर मित्रांनो, शेवटचं उरला फक्त अर्धा तास. अर्धा तास काय नाचू की उद्या.
राजेशाही थाटात बैल आमचं जगतोया, खेळ बैल गाड्याचा घाटामध्ये शोभतोया. धुळ उडवून कसा वाऱ्यावरती पळतोया, वारी पाहून पिपल्या भल्यानं घाम फुटतोया.
कृष्ण.
आणि आता आम्ही बसला बिर्याणी भात, जो की आम्ही आणलेला शिल्लक होता म्हणून उरलेला आणि खाय मस्त. आता भूक लागल्या, खाऊन घेऊया मस्तपैकी. आणि आता रस्सा पण संपलाय, फक्त बिर्याणी भात तेवढाच उरलाय. हे साहिल, विक्की शो काय खाणार नाही याच्या ह्याला काय येणंच आणलाय भात आणि ह्योच खायना झाले. काय सांगायचं तुम्हाला आता. आणि एकटा अजून दोघं जण यायचे मित्र.
नाही नाही, संस्कार झोपलाय.
संस्कार झोपला येते म्हणाले.
होय. नाही, नको म्हटलं.
आणि अनेक याचा मित्र तो आल्यावर आपण खायचं, आपण जर खाऊन ठेवूया आणि तो आल्यावर जरासं ठेवूया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की एकदा सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि शेअर करा विसरू नका आपल्या मित्रांना. चला तर भेटूया पुढच्या अशा अनेक नवीन व्हिडिओमध्ये. तर thanks for watching. Okay, bye bye कर,
बाय.
बाय.
बाय.